नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. स्वर्गीय भाई मोहनराव पाटील उद्यानाचे लोकार्पण, गॅलेक्सी हॉस्पिटल तर्फे महिलांसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन. माजी मंत्री स्वर्गीय भाई मोहनराव पाटील यांच्या नावाने वढाव येथे उद्यान तयार करण्यात आले आहे. त्याचे लोकार्पण खासदार धैर्यशील पाटील यांच्या हस्ते व जिल्हा परिषद सदस्य DB Patil, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर म्हात्रे, माजी जिल्हा परिषद विरोधी पक्षनेते वैकुंठ पाटील, परशुराम पाटील, नितीन पाटील, संजय डंगर, स्वप्नील म्हात्रे, अमित पाटील, प्रशांत पाटील, डॉक्टर परशुराम म्हात्रे, शर्मिला पाटील, वढावच्या महासरपंच पूजा पाटील यांच्या उपस्थितीत पार पडले. स्वर्गीय मोहनभाई पाटील यांचे स्नेही अण्णा म्हात्रे गुरुजी यांचे नातू सुजित म्हात्रे यांच्या कल्पकतेतून उद्यानाची निर्मिती करण्यात आली. या उद्यानामध्ये अबालवृद्धांना बसण्यासाठी उत्तम सोय करण्यात आली असून सदरील उद्यान हे तल्याकाठी असल्याने एक निसर्गरम्य ठिकाण या उद्यानामुळे निर्माण झाले आहे. उद्यानाच्या लोकार्पण सोहळ्यासाठी आलेल्या मान्यवरांचे स्वागत सुजित म्हात्रे यांनी केले. यावेळी जिल्हा परिषद सभापती DB Patil, माजी विरोधी पक्षनेते वैकुंठ पाटील आणि खासदार धैर्यशील पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
भाई मोहनराव पाटील यांच्या नावानं तयार झालेल्या लहानशा पण प्रेमानं भरलेल्या अशा उद्यानाचं उद्घाटन करण्याकरता आपण सर्व मंडळी या ठिकाणी जमलेलो आहोत. आपण कोण असलो काय आणि आपण कोण नसलो काय तरी आपल्या ताकदीमध्ये काही फरक पडत नाही, ही सुद्धा मोहनभाईंची शिकवण आपण निश्चितपणानं या ठिकाणी इथे टिकून ठेवली पाहिजे. आणि म्हणून सुजितनं केलेल्या एका चांगल्या कार्यक्रमाला, चांगल्या कामाला मी मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद देतो. ज्या पद्धतीनं मोहनभाई आणि गुरुजी यांच्यामध्ये वयाचा फरक हा गुरुजी पापांपेक्षा एक 10 वर्षांनी मोठे होते. गुरुजी माझ्या आजोबांच्या काळामध्ये आजोबा भाई शेटे ह्या काळामधले या ठिकाणी होते. तसं मी सुद्धा तुझ्यापेक्षा वयानं साधारणतः एक 15-20 वर्षांनी मोठा असेल, पण तुला एवढं निश्चितपणानं सांगतो, पूर्वीची नाती अजून भविष्याच्या काळात तीच रेष अत्यंत ठळकपणानं आपण या ठिकाणी ओढू आणि समाजाच्या हिताकरता आपण पुढे जाऊ, एवढंच या ठिकाणी सांगतो. चांगल्या कार्यक्रमाला पुन्हा एकदा या ठिकाणी शुभेच्छा देतो.
गॅलेक्सी हॉस्पिटलतर्फे महिलांसाठी आरोग्य शिबिर. पेण येथील गॅलेक्सी मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलतर्फे महिला दिनाचे औचित्य साधून महिलांसाठी मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. महिलांच्या आरोग्याची तपासणी करून महिलांच्या आरोग्य संदर्भात मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी डॉक्टर तन्वी पंधारे, डॉक्टर सुजाता सावंत आणि डॉक्टर नीता कदम यांनी मार्गदर्शन केले. अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.